मध्य रेल्वेचं सर्वाधिक गर्दीचं रेल्वे स्थानक असलेल्या ठाणे रेल्वे स्थानकाचा कायापालट होणार आहे. पुनर्विकासात इथे अकरा मजल्यांचा भव्य टॉवर उभारण्यात येणार आहे. रेल्वे जमीन विकास प्राधिकरणानं या प्रकल्पाचं टेंडर प्रसिद्ध केलं आहे. रेल्वे आणि ठाणे महापालिका या स्थानकाचा मल्टीमॉडल ट्रान्झिट हब म्हणून विकास करत आहे. या अंतर्गत ठाणे रेल्वे स्टेशनच्या पूर्वेकडील नऊ हजार चौरस मीटर जागेचा व्यावसायिक विकास केला जाणार आहे. ठाणे रेल्वे स्थानकाच्या पूर्वेला असलेल्या दहा अ प्लॅटफॉर्मजवळील जागेचा विकास केला जातोय. या जागेवर अकरा मजली टॉवर उभारला जाणार आहे. यात बेसमेंटला वाहनांच्या पार्किंग आणि सर्व्हिसची सुविधा असणार आहे. तळमजला आणि पोटमजल्यावर रेल्वे सुविधा आणि कॉन्कोर्स फ्लोअर प्रवासी बसेससाठी असणार आहेत. तसंच आठ अतिरिक्त मजल्यांचा व्यावसायिक वापर केला जाणार आहे. रेल्वे जमीन विकास प्राधिकरण आठ मजल्यातील चोवीस हजार दोनशे ऐंशी चौरस मीटर बिल्टअप जागा साठ वर्षाच्या भाडेकरारावर देणार आहे. भाडेतत्वावरील क्षेत्र बेअरशेल संरचना म्हणून दिलं जाणार आहे. कॉमन एरिया आणि युटिलायझेशन बांधकाम रेल्वे प्राधिकरण करणार आहे. हा अकरा मजली टॉवर एक इमारत बांधून झाल्यानंतर त्यातील जागा तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत भाडेतत्वावर हस्तांतरित केली जाणार आहे. सॅटिस अंतर्गत चांगल्या कनेक्टिव्हिटीसाठी दोन पूर्णांक चोवीस किलोमीटरचा वर्तुळाकार elevated road link spanning Thane महापालिका उभारणार आहे. हा मार्ग पूर्व द्रुतगती महामार्ग ते ठाणे रेल्वे स्थानक पूर्व असा असणार आहे. मध्य रेल्वेच्या ठाणे रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक दहा येथील एलिव्हेटेड डेकला हा मार्ग जोडण्यात येणार आहे. या मार्गामुळे प्रवाशांना कॉन्कोर्सला पोहोचता येणार आहेच, शिवाय इतर व्यावसायिक कारणांसाठी येणाऱ्या नागरिकांना हा मार्ग सोयीचा असणार आहे. इथे मल्टीमॉडेल ट्रान्झिट हब अंतर्गत बस, रेल्वे आणि मेट्रो जोडली जाणार आहेत.